शिवबांचा छावा अर्थात छत्रपती संभाजी महाराज एक अपराजित विश्वयोद्धा, एक झंझावात, मृत्यूलाही थरकाप फुटेल असा वाघ. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे अफाट शौर्य, प्रचंड मोठी झेप आणि पाच पाच आघाड्यावर एकाच वेळी सवार होणारे महापराक्रमी राजे. दोनशेपेक्षा अधिक लढाया करून एकही लढाई न हारलेले महापराक्रमी महाबलाढ्य असणारे राजे अर्थात छत्रपती संभाजी महाराज. एवढ्या महापराक्रमी राजाचा शेवट अर्थात मृत्यूसुद्धा तितकाच वेदनादायी आणि महाभयंकर झाला. आणि याच बलिदान स्थळाला आपण भेट देण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी आलेले आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पुढे नेण्याआधी एक नम्र विनंती करतो की आपण अजूनही All Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पुढील बेलचं आयकॉन दाबा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. पुण्यापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर असणारं इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीरावर असलेलं छत्रपती संभाजी राजांचं बलिदान स्थळ अर्थात तुळापूरला आपण पोहोचलेले आहोत. तुळापूर हे गाव छत्रपती संभाजी महाराजांच्या आजोबाने अर्थात शहाजी राजेंनी वसवलेलं गाव आणि याच ठिकाणी साक्षात मृत्यूलाही कंप फुटेल असं बलिदान छत्रपती संभाजी महाराजांनी दिलं. औरंगजेबाने संगमेश्वरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून सुरुवातीला नगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेले. जेव्हा राजांना कैद केले तेव्हा त्यांचे परम मित्र कवी कलश सुद्धा त्यांच्यासोबत होते. कवी कलशांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची बहादूरगडावर अर्थात पेडगावला औरंगजेबाने उंटावरून धिंड काढली आणि तेथील दरबारात राजाला आणि कवी कलशांना पेश केल्या गेलं. दरबारात पेश केल्याच्या नंतर औरंगजेबाने त्यांचा प्रचंड अपमान केला आणि दोघांच्याही हातापायामध्ये साखळदंडाने त्यांना बंद केलं गेलं. जेव्हा कवी कलश आणि संभाजी महाराजांना त्या दरबारामध्ये त्याने पाहिलं तेव्हा औरंगजेबाने जमिनीवर चटई टाकून त्याच्या ईश्वराचे आभार मानले आणि त्याच वेळी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या शीघ्रकवी असलेल्या मित्राकडे पाहिले आणि त्यांना सुचवलं की कवी कविराज, तुम्हाला यावरून काय सुचतं? तेव्हा कर कविराज म्हणायला लागले, यावन रावण की सभा, शंभो बध्यो बजरंग, लहू लसत सिंधू सिंदूर सम, खूब खेलो रणरंग, जो रवी छबी लखतही खद्योत होत बजरंग, त्यो तुव तेज निहारी के तख्त तजो अवरंग. मित्रांनो, याचा अर्थ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर हे काव्य औरंगजेबाच्या प्रचंड जिव्हारी लागलं आणि याच पुढे छत्रपती संभाजी महाराजांचा आणि कवी कलशांचा आतोनात चाळीस दिवस छळ केला गेला. त्यातील धर्मवीर गडावर, अर्थात आत्ताच्या धर्मवीरगड आणि तेव्हाचा बहादूरगडावर राजांची जिव्हा आणि डोळे फोडले गेले. जिव्हा कापताना सुरुवातीला कवी कलशांची जिव्हा काढण्यात आली, कारण औरंगजेबाचा मनसुबा असा होता की आपल्या मित्राची जिव्हा काढताना संभाजीराजे कळवळतील, दया करतील आणि आपल्या मागण्या मान्य करतील. औरंगजेबाने सुरुवातीलाच कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराजांपुढे तीन प्रमुख मागण्या केल्या होत्या. त्यामधील पहिली मागणी होती, खजाना कुठे लपवला ते सांग. दुसरी मागणी होती, आमच्यातील फितूर कोण आहेत ते सांग. आणि तिसरी मागणी होती इस्लाम कबूल करण्याविषयी. राजाने तीनही मागण्या अगदी फेटाळून लावल्या आणि म्हणून राजाचे हाल हाल करून चाळीस दिवस हाल करून राजांना मृत्यू मृत्यूदंडाची शिक्षा दिली. इकडे जाताना डाव्या बाजूला आपल्याला लागते हे संगमेश्वर मंदिर, अर्थात हे महादेवाचं मंदिर आहे. आणि इसवी सन सोळाशे तेहतीसमध्ये शहाजी राजेंनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला असं इतिहास सांगते. आणि या मंदिराच्या बाहेरच आपल्याला दिसते कवी कलश यांची समाधी. त्या समाधीला सुद्धा आपण नतमस्तक होऊन पुढे जाणार आहोत. सुरुवातीला कवी कलशांची जिव्हा सांडशीने धरून बाहेर खेचण्यात आली, त्यासोबतच कवी कलशांचे तीन दात सुद्धा बाहेर पडले. त्यानंतर लगेचच दुसऱ्या क्षणाला छत्रपती संभाजी महाराजांची जबडा पूर्ण धरून दहा दहा हशम महाराजांना धरायला लागत होते आणि महाराजांचा जबडा खोलून महाराजांची जिव्हा सांडशीने ओढून जिव्हा बाहेर फेकण्यात आली आणि महाराजांच्या समोरच महाराजांची जिव्हा वळवळताना महाराज स्वतःच्या डोळ्याने पाहत होते. ज्या जिव्हेने जगदंब जगदंब म्हटलेलं होतं, ज्या जिव्हेने आऊसाहेब म्हटलेलं होतं आणि ज्या जिव्हेने आबासाहेब अशी हाक मारली ती जिव्हा आज जमिनीवर वळवळताना दिसत होती. त्यानंतर काही दिवसाने कवी कलशांच्या आणि महाराजांचे तप्त सलाख्याने डोळे फोडण्यात आले. जेव्हा डोळे फोडण्यात आले तेव्हा चर्र आवाज आला आणि मांसाचा भाजल्याचा वा उग्र वास संपूर्ण परिसरात घुमायला लागला.
नगर जिल्ह्यातील बहादूरगडावरच जिव्हा आणि डोळे फोडण्यात आले आणि त्यानंतर तुळापूर या गावी त्यांना आणले गेले. तुळापूर नावसुद्धा महाराजांचे आजोबा शहाजीराजे यांनीच दिलेले होते आणि याच तुळापुरामध्ये छाव्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करून औरंगजेबाने महाराजाला मृत्यू दिला होता. काही दिवसाने नखे उपटण्यात आले. त्यानंतर काही दिवसाने महाराजांच्या अंगाची साल काढून त्यावर मिठाचे पाणी टाकण्यात आले. एक एक अवयव वेगळा करून शेवटी मस्तक कलम करून भाल्यावर रोवून मस्तकाची सुद्धा धिंड काढल्या गेली. तो दिवस होता सोमवार, त्र्यंबक अमावस्या, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तो काळा दिवस उगवला आणि महाराजांचं मस्तक कलम केलं गेलं. क्रूर राजा औरंगने उभ्या आयुष्यात कुणाला दिली नव्हती एवढी प्रचंड महाभयंकर सजा त्याने महाराजाला दिली होती. महाराजांच्या देहाचे तुकडे करून इथेच इंद्रायणी, भीमा, भामा या तीनही नदी तीरावर फेकून दिले. हे तुकडे उचलण्याची कोणाची हिंमत होत नव्हती, कारण औरंग्याने फरमावले होते की याला कोणी हात लावाल तर याद राखा. परंतु तीन ते चार दिवसांनी ते कुजलेले हाडा मासाचे तुकडे एका स्त्रीने जमा केले आणि त्या स्त्रीचं नाव होतं जनाबाई परीट. त्यांनी गावातील इतर स्त्रियांना एकत्र करून ऐन मध्यरात्री नदीकडे धाव घेतली. त्यानंतर गोविंद महार हे व्यक्तीसुद्धा या महिलांसोबत पुढे आले. तुकडे जमा केले, पण अग्नी कुणाच्या जागेत द्यायचा हा प्रश्न निर्माण झाला, कारण औरंगजेबाची दहशतच एवढी होती की कोणी जागा द्यायला सुद्धा पुढे येत नव्हतं. तेव्हा गोविंद महार यांनी आपली जमीन दाखवली आणि तिथे अंत्यसंस्कार करण्यात आले आणि हीच ती वढू बुद्रुकची जागा आणि हीच दुसरी समाधी. कारण एका ठिकाणी महाराजांचा मृत्यू झाला तर दुसऱ्या ठिकाणी महाराजांना अंत्यसंस्कार म्हणजे महाराजांचा अंत्यसंस्कार करण्यात आला. अशा या महापराक्रमी योद्ध्यास धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज अर्थात शिवबांचा छावा यांना मानाचा मुजरा.